नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचंच पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण आढावा घेणार आहोत त्या दुर्दैवी घटनेबद्दल, ज्या घटनेमध्ये आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बनवला होता सिंधुदुर्ग मालवणमधील राजकोट किल्ल्यावरती जो शिवाजी महाराजांचा 35 फुटाचा जो पुतळा बनवला होता तो अक्षरशः कोसळलेला आहे आणि त्याचीच बरीचशी कारणं समोर आली आहेत. किंबहुना आपण म्हणू शकतात की फारच फालतू अशी कारणं समोर आली आहेत, कारण ही एक फारच मोठी चूक आहे आणि काही चुकींनाही माफीही नसते आणि तशीच ही एक चूक आहे ज्याच्यामध्ये महाराष्ट्र हा याच्यामध्ये कोणालाही माफ नाही करू शकत आहे. आणि बऱ्याच माध्यमातून ही न्यूज ही दाबली जाते, कारण की आता लवकरच इलेक्शन समोर आलं आहे आणि अशा इलेक्शनच्या टायमिंगला एवढा मोठा जो गोंधळ समोर येतोय किंवा एवढं मोठं जे करप्शनचं जे इन्सिडेंट समोर येतोय तर त्यांना नक्कीच घातक ठरणार आहे इलेक्शनमध्ये. बट तरीही आपण सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करूया आणि जाणून घेऊया ह्या किल्ल्याचा इतिहास, हा पुतळा बनवण्यामागचं कारण आणि हे पुतळा तुटण्यामागचे जे कारणं दिली आहेत आणि यावरती आपल्याला काय करायला हवे, या सर्वच गोष्टी आपण बघूया. तर चला मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर मित्रांनो, जर आपण याचा इतिहास पाहिला तर राजकोट किल्ल्याची उभारणी ही छत्रपती शिवाजी महाराजांनी इसवी सन 1664 ते 1667च्या दरम्यान केली होती आणि सन 1766 मध्ये इंग्रज व करवीरकर यांच्यात झालेल्या तहानुसार राजकोट किल्ल्यात इंग्रजांनी वखारीसाठी आणि मोठ्या जहाजांना उभे राहण्यासाठी परवानगी मागितली होती. तसेच आपण जर बघितलं तर 1862 मध्ये किल्ल्यामध्ये काही इमारतींचे अवशेष तसेच तुटलेले तटबंदी व एक तोफ असल्याचाही उल्लेख आहे. तर मित्रांनो, याचबरोबर जर किल्ल्याचे अजून वैशिष्ट्य बघितले तर या किल्ल्याच्या तिन्ही बाजूला पाणी म्हणजेच समुद्र आहे आणि एका बाजूला फक्त जमीन आहे. आणि या किल्ल्याचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला हा पहिला समुद्री किल्ला आहे आणि त्यामुळे या किल्ल्याच्या बाजूलाच त्यांच्या शौर्याचं प्रतीक म्हणून त्याबरोबरच महाराजांची जी नौदलामध्ये जी त्यांची कौशल्य होते याच्या स्मृतीसाठी आणि याच्याच गोष्टींना सलाम करण्यासाठी ची उभारणी करण्यात आली होती.
या पुतळ्याला
आणि यासाठीच हा 35 फुटाचा हा बांधण्यात आला होता.
हा पुतळा
आणि प्रत्यक्ष पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री जे आहेत आपल्या महाराष्ट्राचे एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये यांचे उद्घाटन झाले होते. म्हणजे आपण समजू शकतात की हा किती मोठा इव्हेंट होता. आणि जेव्हा एवढी मोठी जी लोक असतात जी एखाद्या गोष्टीच्या उद्घाटनासाठी येतात तेव्हा त्या गोष्टीचे बांधकाम हे चांगले झाले असावे ही सामान्य माणसाची छोटीशी अपेक्षा तर असूच शकते. कारण कोणीही एवढीशी एक्सपेक्टेशन तर ठेवेलच की इतके मोठे जर व्यक्ती येत आहेत तर ते काम हे अतिउत्तम दर्जाचे झालेले असावे. बट रियालिटीमध्ये असं काहीच झालं नाहीये, कारण की हा उद्घाटन समारोह जर आपण बघितला तर हा उद्घाटन समारंभ हा 4 डिसेंबर 2023 ला झाला होता. म्हणजे आजची तारीख आपण बघितली तर एक वर्षही नीट झालेले नाहीये आणि हा जो पुतळा बांधलेला आहे हा पूर्णपणे कोसळला आहे. या पुतळ्याऐवजी जर दुसरी कोणती शोभेची वस्तू असती बनवलेली आणि ती जर पडली असती तर कोणालाही काही फरक नाही पडले असते. बट इकडे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि जेव्हा तुम्ही एवढ्या मोठ्या व्यक्तीचा जेव्हा पुतळा पाडतात तेव्हा तो पुतळा तुटतो, त्याबरोबरच लोकांचा तुमच्यावरचा विश्वासही तुटतो, कारण यामागेच बऱ्याच लोकांच्या भावना दडलेल्या आहेत आणि त्याचे रूपांतर आता आक्रोशामध्ये होणार आहे. कारण की इतक्या मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातली सर्व जनता ही टॅक्स पे करते आणि टॅक्स पे करण्यामध्ये महाराष्ट्र राज्य हा सगळ्यात टॉपला असतो. आणि जेव्हा सोयी सुविधा जेव्हा आपण बघतोय ते ह्याची क्वालिटी ही अशी असणार आहे. आणि क्वालिटीचं बोललात तर आपण महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये आपण बघतोय की इतक्या वर्षापासून एवढा जास्त टॅक्स भरूनही रस्त्यांचं काम हे कोणत्या पद्धतीने चाललेलं आहे आणि कशा प्रकारे रस्ते हे मुंबईमध्ये आहेत. बट रस्त्यांवरती एवढे खड्डे असूनही मुंबईकर किंवा महाराष्ट्रामधली जी जनता आहे ही एवढी नाखुश नव्हती जेवढी या घटनेने होणार आहे. कारण की प्रत्येक गोष्टीमध्ये हा सरकारकडून, किंबहुना ते सरकार बीजेपीचे असो, काँग्रेसचे असो की कोणत्याही पक्षाचे असो, आपण नेहमीच हा भ्रष्टाचार बघितला आहे. बट भ्रष्टाचार करताना ही कुठेतरी सीमा बाळगली पाहिजे. तर इथे भ्रष्टाचाराचं प्रमाण हे एवढ्या परीने वाढलं आहे की इथे लोक ही मैताच्या टाळूवरचं लोणीही सोडत नाही आहेत. आणि त्याचप्रमाणे हे लोक विसरून गेले आहेत की छत्रपती शिवाजी महाराज हे दुसरे तिसरे कोणी नाहीत, तर हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहेत. इकडे त्यांना देवाप्रमाणे पूजलं जातं आणि त्याच ठिकाणी आपल्या महाराजांच्या पुतळ्याच्या बांधकामातही करप्शन होते. यापेक्षा दुर्दैवी अजून काय असणार आहे. आता हा पुतळा कोसळला आणि जेव्हा पुतळा कोसळला तेव्हा त्यांच्याकडून अशा प्रकारची कारणं देण्यात आली की गेल्या 2-3 दिवसापासून हा फार पाऊस पडत होता आणि हवाही फार जोरात सुटली होती आणि जवळपास हवेचा वेग हा 45 किलोमीटर पर आवरच्या वेगाने असल्यामुळे या पुतळ्याचं बांधकाम ढासळलंय आणि हा पुतळा हा कोसळलेला आहे. पण अशी कारणं देताना ही यांना जराही लाज कशी वाटत नाही, कारण की जेव्हा तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बांधतात किंवा कोणताही स्टॅच्यू तिकडे उभारतात आणि तुम्हाला चांगलंच माहिती आहे की तुम्ही जी ठिकाण निवडलं आहे स्टॅच्यू उभारण्यासाठी ते समुद्र किनाऱ्यालगत आहे, तर तिथे किती वेगाने हवा चालते किंवा किती वेगाने हवा पुढे जाऊन येऊ शकते याच्याबद्दल काहीच प्री अनालिसिस नव्हतं आणि डायरेक्ट हा पुतळा बनवला गेला होता की हा फक्त आणि फक्त लोकांकडून वोट घेण्यासाठी हा निव्वळ एक स्टंट केला होता. कारण की सध्या जर आपण बघितलं तर हा पुतळा एक वर्षही टिकला नाहीये. आणि जर आपण या पुतळ्याच्या मागचा जर किल्ला बघितला जो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी बनवला आहे, तो किल्ला जर आपण बघितला तर तो अजूनपर्यंत तसाच्या तसाच आपल्याला दिसतोय. आणि हा 1600च्या शतकामध्ये बनवलेला किल्ला आहे, तोही अजूनपर्यंत तसाच आहे. आणि आपलं जे सरकार आहे जे एवढ्या हाय टेक्नॉलॉजीच्या गोष्टी वापरून हा पुतळा बनवतोय, तो पुतळा हा एक वर्षही टिकत नाही आणि यासाठी त्यांच्याकडे कारण सुद्धा आहे. हे नक्कीच लज्जास्पद आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि जर आपण बघितलं तर आता त्यांच्याकडून हे सांगण्यात येत आहे लवकरच या जागी हा दुसरा स्ट्रॉंग पुतळा बनवला जाणार आहे. बट आता निवडणुका तोंडावर आल्यावरती हा पुतळा पुन्हा तशाच दर्जाचा बनवला जाईल का? लवकरात लवकर पुतळा उभारण्यासाठी पुन्हा एकदा या कन्स्ट्रक्शन क्वालिटीमध्ये हलगर्जीपणा केला जाईल. तर असा पुतळा उभारण्यापेक्षा आता जी चूक झाली आहे त्या चुकीमध्ये जे पण कोणी समाविष्ट होते, तर ज्या कन्स्ट्रक्शन कंपनीचा, ज्या कॉन्ट्रॅक्टरनी हा पुतळा बनवला होता त्यांना त्वरितच त्यांची जे पण ऑनगोईंग प्रोजेक्ट असतील ते थांबवण्यात यावे आणि त्यांच्याकडून कोणत्याही प्रकारचं हा काम करून घेतले जाऊ नये यापुढे. आणि याचबरोबर त्यांना योग्य ती कारवाई करून योग्य तो दंड हा द्यावा, जेणेकरून अशी घटना ही पुन्हा होणार नाही. आणि याचबरोबर मित्रांनो, थांबूया आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. बट तुम्ही सर्वांनीच या गोष्टीचा नक्कीच गांभीर्याने विचार करावा, किती प्रमाणात भ्रष्टाचार चालला आहे आणि किती प्रमाणात आपण भ्रष्टाचार सहन करावा याची काही सीमा असते. त्यामुळेच इलेक्शन जवळ आलं आहे, वोट देताना आपले डोळे, कान आणि आपली बुद्धी सर्व गोष्टींचा वापर करूनच वोट द्या, नाहीतर या अशा घटना या आपल्याला वारंवार दिसत राहतील. त्यामुळेच जे पण लोक या गोष्टीच्या मागे हे सामील आहेत त्यांना आपला महाराष्ट्र हा कधीच माफ नाही करणार अशी मी आशा बाळगतो. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण थांबू इथेच आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये या संबंधित पुढच्या अपडेट्स बरोबर. धन्यवाद.